या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शहरातील भटके कुत्रे सुरक्षित शेल्टरमध्ये स्थलांतरित करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या 7 नोव्हेंबर 2025 रोजीच्या आदेशानुसार आणि नगर परिषद प्रशासन संचालनालय, नवी मुंबई यांच्या निर्देशांनुसार प्रक्रिया सुरू करण्यासाठी आज प्रतिभानगर येथील वि. स. खांडेकर शाळेत प्राणीप्रेमी व नागरिकांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. शहरातील शैक्षणिक संस्था, महाविद्यालय, आरोग्य सेवा केंद्रे, क्रीडांगणे, बसस्थानके, रेल्वे स्टेशन, धार्मिक स्थळे आदी सार्वजनिक ठिकाणी असलेले भटके कुत्रे शेल्टरमध्ये स्थलांतरित करण्याचे आदेश दिल्याने महानगरपालिका शेल्टर उभारणीची तयारी करत आहेत. भारतीय प्राणी कल्याण मंडळाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. बैठकीत महापालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार करावयाच्या कार्यवाहीची सविस्तर माहिती दिली. सोसायटी फॉर ॲनिमल प्रोटेक्शनचे डॉक्टर चंद्रहास कापडी यांनी शस्त्रक्रिया व लसीकरणाबाबत मार्गदर्शन केले. राहुल चिकोडे यांनी प्राणीप्रेमी, सेवाभावी संस्था, लोकप्रतिनिधी तसेच शहर सीमेलगतच्या ग्रामपंचायतींच्या सहभागाची गरज व्यक्त केली. प्राणीप्रेमींनी भटक्या कुत्र्यांना खाद्य देण्यासाठी अर्जाच्या मुदतवाढीची विनंती केली. उपायुक्त परितोष कंकाळ यांनी महापालिका ठोस उपाययोजना राबवत असून शेल्टरमध्ये प्राणीप्रेमींमार्फत खाद्य पुरवठ्यासाठी सहकार्य आवश्यक असल्याचं सांगितलं. या बैठकीस ॲडव्होकेट बधे, ॲडव्होकेट माधुरी म्हेत्रे, दीपक मिसाळ, कल्पना भाटिया, प्रशांत साठे, संयोगिता माने, कोमल पोद्दार यांसह अनेक प्राणीप्रेमी.